नमस्कार तुहिरे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रात्री जेव्हा रूममध्ये आर्नव आणि ईश्वरी झोपण्यासाठी येतात त्यावेळेला नेहमीप्रमाणे तिथे वाद सुरू होतात दोघंजणं बोलता बोलता कधी टोकाची भूमिके पोचतात हे दोघांनाही समजत नाही इथे इथे माझ्या आईवडिलांना तू इम्प्रेस केलं सगळ्यांचे मन जिंकतोय म्हणजे तुला असं वाटेल की माझंही तू मन जिंकशील पण असं होणार नाही असं आर्नवलं ईश्वरी जेव्हा सांगत असते तेव्हा तोही तिला म्हणत असतो मलाही तुझं मन जिंकण्याचं किंवा तुला जिंकण्याची अजिबात हाऊस नाही त्यावेळेची परिस्थिती आपल्या दोघांनाही ठाऊक आहे आपण लग्न कोणत्या परिस्थितीत केलं तू मला नवरा मान किंवा नको मानू ह्या गोष्टीं मला काही फरक पडत नाही फक्त एक चांगला मित्र म्हणून तू माझा स्वीकार तर करू शकशील ना ह्या गोष्टीवरती ती त्याला म्हणत असती मला तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आणि मी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुला अजिबात नवरा किंवा काहीही मानायला तयार नाही असं म्हणत असते त्यावेळेला तो तिला म्हणत असतो तुझ्याशी आता मला वाद घालणं रोज रोज अजिबात पसंत नाही पडते आणि तुला नसल मानायचं मला काही तर नको मानू आता किती वेळा मी सांगू तुला की मी जे काही केलं ते खूप चांगल्या मा मनाने केलं तुझ्यावर काही जबरदस्ती वगैरे असं करायचं असतं तर मी कधीच केली असते ना मला तसलं काही करायचंच नाही आपल्या दोघांनाही वेळ हवा आहे म्हणून मी तुला वेळ देतोय तूही आता हे नातं स्वीकार पण ती म्हणते माझ्या आईवडिलांच्या खातर मी तुझ्याशी दिवसभर गोड गोड वागले याचा अर्थ तू असं समजू नको मी तुझ्यावर विश्वास ठेवते त्यावेळेला तो म्हणतो माय फुट गेला तो विश्वास तूही त्या विश्वासाच्या घरी जाऊन राहा तिथेच काय करायचं तिकडेच कर निघ इथून जा इथून विश्वासाच्या घरी जा असं तिला तो जायला सांगतो आणि तीही मग त्याच्याकडे पाहते आणि काहीही न बोलता रूममधनं कधी निघून जाते हे त्याच्याही लक्ष देत नाही जेव्हा तो शांत राग करतो स्वतःला जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा तो बघ बघू लागतो की तिथे आता ईश्वरी नाही आहे ईश्वरी रागा रागाने रूमच्या बाहेर गेलेली आहे हे त्याच्या लक्ष देतं आता ही मुलगी कुठे गेली म्हणून त्याला विचार पडतो आपण जरा जास्त जोरात बोललो बहुतेक त्याच्यामुळेच ती रागावून निघून गेली की काय ही भीती आता त्याला वाटू लागते असेल इथेच कुठेतरी शोधतो मी तिला असं म्हणत तिची मन समजूत काढून तिला रूममध्ये घेऊन येतो असा विचार करून तो घरभर तिला शोधायला निघतो आणि सगळीकडे तो तिच्याकडे पाहत असतो पण ती कुठेच दिसत नाही ताईच्या रूममध्ये तर गेली नसेल ना हा विचार करून तो हळूहळू सगळ्या रूम चेक करू लागतो आणि तिथेही जाऊन तो पाहू लागतो तर तिथेही नसते किचनमध्ये की जातो किचनमध्ये सर्वण काम करत असतात विचारतात तुम्हाला काय हवं आहे मग तिला तो सांगतो पाणी हवं आहे मग ती त्याच्यासाठी पाणी आणायला आतमध्ये जाते आणि जोपर्यंत ती पाणी घेऊन येते तिथे आरनो बाहेर निघून गेलेला असतो आता ही मुलगी गेली तरी कुठे असेल मग ती सरांना विचारते सर तुम्ही पाणी मागितलं होतं मग तो म्हणतो हो मग ती तिला नंतर तो म्हणतो नाही नको आहे मला जा ठेवून दे मग तो ती पुन्हा पाणी ठेवून देते इथे आता अर्नो घरभर ईश्वरीला शोधण्यासाठी इकडे तिकडे जात असतो अंजलीताई त्याला विचारते तू नक्की काय करतोय येतोय जातो आहे कुणाला शोधत आहेस का त्यावेळेला तो तिला म्हणतो नाही ग ताई त्या मिस इंदोरचं ना डोकं दुखते मग मी रूममध्ये तिच्यासाठी पाणी गोळी बघायला आलो होतो तुझ्याकडे डोकी दुखीची गोळी आहे का तर ती म्हणते का तिचं डोकं कशामुळे दुखते तर तू म्हणतो मला काय माहिती कशामुळे दुखते तुझ्यामुळे तर नाही ना दुखते असा प्रश्न आता इथे अंजलीने विचारल्यावरती तो तिला काहीही काही काय बोलतेस ग असं म्हणत तिकडे गोळ्या शोधायला सुरुवात करतो आणि इथे ताई गालातली गालात गाला हसत असते तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून इथे अर्णव तिला विचारतो तू मला नक्की काय समजतेस ग काही काहीही काही बोलतेस तू आणि गोळी घेऊन तो तिला म्हणतो जा तू पण झोपून घे काही काळजीचं कारण नाही आहे तूही आराम कर असं सांगून बाहेर जातो आता बाहेर गेल्यानंतर त्याला हॉलमध्ये दा दरवाजा उघडा दिसतो आता ही मिसिंदोर बहुतेक इथून राग रागं तर निघून गेली नसेल ना हा विचार करून मग तो बाहेर डोकं उमपावू लागतो नक्की कुठे गेली आहे तर इकडे तिकडे शोधल्यानंतर त्याला ती गार्डनमध्ये त्यांच्या टेबल खुर्ची जिथे ठेवली तिथे दिसते तिथे जाऊन मग त्याच्या जीवात जीव येतो हश आहे बॉय इथे पण ही कुड़ बाहेर काय करते आहे बाहेर किती धोका असतो हिला माहीत नाही का पण जाऊ द्या आता हिच्याशी गोड बोलून हिची समजूत काढून हिला घरात तर न्यावंच लागेल नाहीतर ही अशीच थंडीमध्ये कुडकुडा तिथे बसणार का मग तो तिथे तिच्याकडे जाऊन तिला विचारू लागतो इथे काय करते तू रात्रीचं बाहेर बसायचं नाही माहीत नाही का काहीही होऊ शकतं तर ती म्हणते आता मी तुमच्या मर्जीनेच कुठे बसायचं कुठे उठायचं हे सगळं करू का तुमचीच मर्जी जिथे नाही तिथे चालणार निवांत शांतपणे मला एका ठिकाणी बसूही देत नाही तुम्ही माझं हराम केले असं म्हणत बडबड करू लागते आर्नव मात्र आता शांतपणे ऐकत असतो ती बोलत असते बोलत असते आर्नव तिला समजूत घालून सांगत असतो की हे बघ चिडचिड करू नको बाहेर न बसणं असं थंडीच्या दिवसात चांगल्या नाही तुझी तब्येत खराब होऊ शकते इथे आता ती रडत असते माझ्या मर्जीने इथे तुम्ही मला काय विचारलं आहे कधी काय केलं आहे माझी मर्जी इथे कोण आहे तुमच्या मर्जीने मला तुम्ही इथे घेऊन आला तुमच्या मर्जीने तुम्ही माझ्याशी लग्न केलं तुमच्या मर्जीने मी इथे राहत आहे माझ्या मर्जीचं काय इथे सगळेजण माझा राग करत इथे ह्या घरामध्ये प्रत्येकाला तुम्ही हवा आहात पण मी इथे कुणालाही नको आहे ह्या गोष्टीचं दुःख मलाही होतं माझं सगळेजण तिरस्कार करतात राग राग करतात मी माझे आई वडील घरदार सगळं सोडून एका दिवसात इथे आली आणि आता एका दिवसात तुमच्या घरात सेट कशी होऊ कशा सगळ्या ह्या गोष्टी स्वीकारू आता अर्णव तिला म्हणतो हे सगळं आता जुळं हळूहळू स्वीकारावं तर लागेलच ना तू मनाची तयारी कर रोज रोज उठून आपण असं वाद घालू भांडण करू तू रागा भरणार मी तुझी रुसवा फुगवा काढायला येणार हे तर बरोबर नाही ना, ना। आपण समजदारपणे आता ह्या गोष्टीवर टोकाचा निर्णय न घेता समजदारपणे एकतरी विषय मार्गी लावावंच लागेल आणि फक्त एक चांगली व्यक्ती म्हणून आपण एकमेकांसोबत राहू शकतो माझी बायको म्हणूनच राहा असं हटतं तर मी अजिबातच करत नाही आहे त्याच्यामुळे तू ह्या गोष्टीचा आता विसर पड फक्त आपण चांगले मित्रमैत्रीण बनू शकतो आणि आपण चांगल्या मित्रमैत्रिणी बनल्यानंतर एकमेकांशी चांगलं बोलून वागून तो शकतो ना एवढं तर तू माझ्यासाठी करू शकशील ना त्यावेळेला ईश्वरी म्हणते किती छान तुम्ही माझ्याकडनं किती अपेक्षा करताय सगळं काही मीच करायचं मीच सगळं विसरून जायचं मीच सगळं मॅच करून घ्यायचं सगळं मीच करू का असं म्हणते आणि ती रागराग रूममध्ये निघून जाते दुसऱ्या दिवशी सकाळी इथे अर्णव आणि ईश्वरी तयार होत असतं आणि अर्णव बटणं लावतं लावता तिच्याकडे पाहत असतो तीही रागा रागा ती त्याच्याकडे तिरक्या नजरेने रागारागाने पाहत असते दोघांनाही आरच्यासमोर उभं राहायचे तर तिथे ईश्वरीने समजदारपणा घेत बसून घेतले आणि आरनं उभं राहून त्याची तयारी करत असतो इथे बटणं लावता लावता त्याच्या लक्षात येतं की एक बटन तुटलेलं आहे आता याला इथे थट्टा मस्करी काहीतरी सुचत असते जेणेकरून ईश्वरीने माझ्याशी बोलावं राग भरू नये रुसू नये म्हणून तो तिच्याशी बोलण्यासाठी प्रयत्न करू लागतो आणि तो तिला म्हणतो ह्या शर्टचं बटन कसं काय तुटलं माहिती माहिती आहे का तुला तर, तर, तर ती म्हणते नाही तर तो म्हणतो तुला आठवत नाही तू घातला होता हा शर्ट तर ती म्हणते मी घातला होता पण मी काही बटन तोडून नाही टाकलेली तर इथे तो म्हणतो तूच बटन तोडले आणि आता मला नकार देत आहे तुझ्यामुळेच हे बटन तुटलं आता तूच मला हे बटन लावून दे इथे ईश्वरी म्हणते मला बटनच लावता येत नाही शिवणकाम येतं बटन लावता येत नाही असं कधी होईल का आणि त्यावरती ईश्वरी म्हणते नाही येत तर नाही येत सांगितलं नाही आहेत मग मला मदत तरी कर असं तो म्हणतो आणि तिला बटन लावून दे अशी मागणी करू लागतो पण ती म्हणते मला येत नाही तर मी लावणार कशी मी नाही सांगितलं त्याने दुसरा एखादा शर्ट घाला हट्टीपणा कशाला करत आहे तर तो म्हणतो मी हट्टीपणा करत नाही तू जास्त हट्टीपणा करत आहे मला बटन लावून द्यायला तुला काय प्रॉब्लेम आहे तर ती म्हणते मला लावता येत नाही मी लावणार नाही से मजबूर तुम्हाला जोपर्यंत माझ्याशी भांडणकारून मन समाधान होत नाही तो परंतु तुम्हाला बरं वाटत नाही तुम्ही मुद्दाम माझ्याशी रोज भांडण्यासाठी काही ना काही कारण काढतात ना असं म्हणून ती तिथून निघून जाते आता हार न म्हणतो हिच्याशी वाद घालायलाच नको शांतपणा घ्यायलाच बरं माघार माझी दुसरा शर्ट घालतो इथे अंजली नाश्त्याची टेबलवर बसलेली असते नवरदेव नवरी अजून आले की नाही त्यांची झोप झाली की नाही म्हणून मामा प्रश्न करू लागतात त्यावेळेला ईश्वरी वरतून खाली येते आणि म्हणते हे काय सगळी नाश्त्याची तयारी झाली ताई मी आल्यावर केली असती ना तुम्ही का केली तर ती म्हणते जाऊ दे बाबा तू आता नवीन नवरी आहे म्हणून तुला सूट घेतली तयारी करून मी आता तुझं डोकं दुखणं थांबलं की नाही असा प्रश्न इथे अंजलीने विचारल्यावरती मामा लगेच म्हणतात काय काय झालं तिच्या डोक्याला डोकं दुखत होतं मग ईश्वरी म्हणते नाही नाही मा माझं डोकं अजिबात नाही त्यात अंजली म्हणते आर्नवनीच मला रात्री सांगितलं तुझं डोकं दुखते तो गोळी बी घ्यायला आला होता मग आर्नव तिथे येतो हो दुखत होतो ना याचं डोकं म्हणून त्याच्यासाठी गोळी घ्यायला आलो होतो आणि अंजली म्हणते कशाने डोकं दुखत होतं ताप आला होता का मग तिथे तो म्हणतो मग मी चेक केलं डोक्याला डोक्याला ताप नव्हता आला हात लावून चेक केलं होतं ताप नाही आला इथे दोघं जण एकमेकांना टॉन्ट मारत असतात मामा मात्र आता इथे कौतुकाने म्हणतात दोघांचे चांगलाच जुळले नवरा बायकोची कोड वड बोलायला लागले ते त्यांना एकमेकांच्या मनातले गोष्ट न बोलताही कळायला लागली आहे म्हणजे सगळं काही सुरळीत चालू आहे बायकोचं असं म्हणत असतात आणि दोघंही एकमेकांकडे रागाने पाहत असतात आणि इथे जेव्हा ईश्वरी वाढायला घेते तेव्हा आर एकटेनच वाढते मामा म्हणू मा लागतात अरे आम्हीही इथे बसले आम्हाला नाही वाढणार बहुतेक नवऱ्यालाच वाढते फक्त मग ती म्हणते नाही नाही वाटते वाटते असं म्हणत दोघांनाही ती वाढू लागते पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल वल्लवीने एक अशी भयंकर गोष्ट केली आहे मुद्दामच ज्याने आजीला जास्त भीती वाटावी आता भितरण्यासाठी आजीला ती सांगते की तुम्ही मानाची तयारी करा आता काय काय संकट येतील काल घरात आलं उद्या ऑफिसमध्ये येईल झालं आकाश न्यूज घेऊन येतो की आपला टेम्पो माल घेऊन चालला होता आणि त्याच टेम्पोचा ॲक्सिडेंट झाला आणि तो टेम्पो दरीत कोसळला आता ही माहिती जेव्हा घरी कळते त्यावेळेला वल्लवी लगेचच तिथे वाद घालू लागते की हे सगळं चित सगळं फक्त आणि फक्त ह्या ईश्वरीच्या पायगुणामुळे झालेलं आहे या ईश्वरीचा पायगुण आपल्या घरासाठी चांगला नाही तिचं घरात पाऊल पाडल्यापासून काही ना काही अर्णावरती संकट येत आहे आजी तर अगोदरच घाबरलेली आता तर आणखी जास्त घाबरून गेलेली आणि टेम्पो दरीत कोसळला आहे ह्या गोष्टीचा सगळा आरोप आता आजीने ईश्वरीच्याच डोक्या मा माथी लावला आहे तू माझ्या नातवाच्या आयुष्यात आली त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यात इतके संकट वाढत चालली आहे या सगळ्याची जबाबदार फक्त आणि फक्त तूच आहे असं धडधडीत आरोप ईश्वरीवर लावल्यानंतर ईश्वरीला फार वाईट वाटू लागतं की सगळे जर माझा इतका तिरस्कार करतात इतका राग करतात अर्णव मात्र आता तिची समजूत काढत असतो की असं काहीही नाही तू ह्या गोष्टीचाही जास्त विचार करू नको पण आता ईश्वरीला ह्या गोष्टीने खरंच खूपच वाईट वाटतं वाट की आपल्यावरतीच सगळेजण आरोप लावतात ही गोष्ट अशी घेऊन ह्या घरात मिरवणं वागणं माझ्यासाठी सोपं आहे तुम्हाला काय जाते सांगायला की एवढं टेन्शन घेऊ नको तू कोणाचं काही ऐकू नको पण प्रत्येकजण मला येऊन टॉन्ट मारत असतं आणि मला ह्या गोष्टीची जाणीव करून देत असतं की मी तुमच्या आयुष्यात आल्यामुळे तुमच्यावरती कायम संकट येत आहे तुमचं नुकसान होत आहे या गोष्टीने माझ्या मनाला किती दर्द होत आहे तुम्हाला काय सांगू असं म्हणत ती तिथे मनापासून रडत असते अर्ण तिची आता समजूत तरी काय करणार चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा लाईक करा आपण पुन्हा भेटू धन्यवाद